हॅलो गाईड, तर या ठिकाणी यूट्यूबवर video uplode करण्याची परफेक्ट पद्धत कशी आहे त्याबद्दल आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओचे टायटल, डिस्क्रिप्शन, टॅग आणि थंबनेल जर बरोबर असेल तरच यूट्यूब आपला व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवते, म्हणजेच आपल्या चॅनेलचे इम्प्रेशन वाढते. यूट्यूब रिकमेंड करते लोकांना की हा व्हिडिओ चांगला आहे. तर अशा प्रकारे हे चार गोष्टी जर आपल्या आपल्या व्हिडिओवर जर आपण व्यवस्थित टाकल्या तर आपला व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचू शकतो, आपल्या व्हिडिओवर व्ह्यूज चांगले येतात आणि आपल्या चॅनलवर सबस्क्रायबर सुद्धा वाढवू शकतात. तर मित्रांनो, हे सगळ्या गोष्टी करत असताना यूट्यूब वर आपला व्हिडिओ uplode करण्यासाठी आपल्याला ॲपची गरज असते. तर पहिला ॲप म्हणजे यूट्यूब आणि दुसरा म्हणजे वाय टी स्टुडिओ. तर मित्रांनो, वाय टी स्टुडिओ वर तुम्ही जर एक क्रिएटर असाल तर तुमच्याकडे क्रोम ब्राउझर पाहिजे. वाय टी स्टुडिओवरून आपण सगळ्या गोष्टी आपण बघू शकतो. तर आपल्याला व्हिडिओ जर uplode करायचा असेल तर सगळ्यात सोपी पद्धत आपण यूट्यूब वरून video uplode करू शकतो. तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ चांगल्या प्रकारे जर uplode करायचा असेल तर यूट्यूब ॲप सुरुवातीला ओपन करा. बाजूला तुम्हाला स्क्रीन दिसत असेल आणि त्यामध्ये एक प्लसचं चिन्ह असेल, या प्लसच्या चिन्हावर तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी व्हिडिओ, शॉर्ट, लाईव्ह अशा प्रकारे खाली तीन चार असे ऑप्शन दिसतात. तर आपला लॉंग व्हिडिओ असेल तर व्हिडिओवर तुम्ही क्लिक करा आणि क्लिक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर गॅलरीमधून आपण हा व्हिडिओ सिलेक्ट करायचा आणि सिलेक्ट केल्याच्या नंतर त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आणि सिलेक्ट केल्याच्या नंतर नंतर सुरुवातीला आपण टायटल द्यायचा आहे की ज्याप्रमाणे व्हिडिओ असेल तसे टायटल सुद्धा सेम पाहिजे. म्हणजे आपल्या थंबनेलवरचे टायटल, यूट्यूबच्या टायटलचे, डिस्क्रिप्शनचे, सगळं जो टॉपिक आहे तो सगळा एकच पाहिजे. तर म्हणून मित्रांनो, या ठिकाणी जसा व्हिडिओ असेल त्याप्रमाणेच आपण टायटल दिले पाहिजे. म्हणजे सपोज उदाहरण घेऊया, आपला व्हिडिओचे टायटल आज असे आहे, यूट्यूबवर video uplode कसा करावा किंवा uplode करण्याची परफेक्ट पद्धत कोणती, असं आपण टायटल या ठिकाणी देऊया. त्यानंतर डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा टायटल मध्ये जे आपण लिहिलेलं आहे त्याला कॉपी करायची आणि कॉपी केल्याच्या नंतर तेच या ठिकाणी डिस्क्रिप्शन मध्ये आपण टाकायचं, पेस्ट करायचं आहे. आणि पेस्ट केल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक तीन चार कीवर्ड लागा लावा त्या ठिकाणी की how to upload video upload करण्याची परफेक्ट पद्धत कोणती आहे अशा प्रकारे. आणि त्या ठिकाणी टॅग मध्ये सुद्धा आपण जे टायटल मध्ये लिहिलेलं आहे तेच या ठिकाणी आपण कॉपी पेस्ट करू शकतो. म्हणजे टायटल, डिस्क्रिप्शन आणि टॅग या ठिकाणी आपले तीनही जे कीवर्ड आहेत ते सेम सेम पाहिजे. कारण या ठिकाणी जर हे वेगवेगळं असेल तर YouTube आपला जो व्हिडिओ आहे, सपोज आपला टेकचा व्हिडिओ आहे, या ठिकाणी वेगळे दिले, या ठिकाणी वेगळे, या ठिकाणी वेगळं, थंबनेलवर वेगळं असेल तर YouTube confuse होते की हा व्हिडिओ आपण कोणत्या लोकांकडे पाठवला पाहिजे. म्हणून या ठिकाणी टायटल सुद्धा, डिस्क्रिप्शन, टॅग आणि थंबनेल हे सारख्याच पद्धतीने आपल्याला बनवायचे आहे, लिहायचे आहे. एवढं सगळं झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी दोन या ठिकाणी असे दोन ऑप्शन येणार की हा व्हिडिओ अठरा वर्षाखालील मुलांसाठी आहे का अठरा वर्षावरील लोकांसाठी आहे. तर या ठिकाणी सेकंड ऑप्शन जे आहे ते आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर क्लिक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी पुन्हा आपल्याला एक खाली ऑप्शन या ठिकाणी असे दिसेल, व्हिडिओ पब्लिक अनलिस्टेड शेड्यूल. तर अशा प्रकारे हे तीन ऑप्शन दिसतील. तर या ठिकाणी व्हिडिओ कधीही आपल्याला अपलोड करायचा असेल तर आपला व्हिडिओ अनलिस्टेडच असावा. आपला व्हिडिओ अनलिस्टेड मध्ये असतानाच आपण तो व्हिडिओ अपलोड केला पाहिजे. अशा प्रकारे अपलोड केल्याच्या नंतर, कारण आपले keyword, title, description, tag, thumbnail हे सगळे YouTube कमीत कमी दोन तास त्याला चेक करायला लागतात आणि चेक केल्याच्या नंतर YouTube आपला जसा व्हिडिओ असेल तो त्या व्ह्युअर्सकडे पाठवण्याचा प्रयत्न करत असते. म्हणून या ठिकाणी आपण अनलिस्टेड व्हिडिओ ठेवला पाहिजे. आणि जेव्हा पूर्ण हे डिस्क्रिप्शन आपण लिहू, टॅग लावू, सगळ्या गोष्टी जेव्हा आपला व्हिडिओ पूर्ण अपलोड होईल आणि त्या ठिकाणी लिहिलेला असेल रिस्ट्रिक्शन नॉन, अशा प्रकारे व्हिडिओ अपलोड झाल्याच्या नंतर रिस्ट्रिक्शन नॉन असं लिहिलं असेल म्हणजेच आपल्या आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे त्यावर कुठलाच कॉपीराईट नाही. अशा प्रकारे रिस्ट्रिक्शन नन असं जर लिहिलं असेल तर आपण आपला व्हिडिओ पब्लिक करायला काहीच हरकत हरकत नाही. आणि अशा प्रकारे हे सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर मित्रांनो, नंतर आपण एक किंवा दोन तासाच्या नंतर, किंवा कारण YouTubeला पूर्ण चेक करण्यासाठी कमीत कमी दोन तास लागतात, म्हणून आपला व्हिडिओ दोन तास कमीत कमी हा अनलिस्टेड ठेवावा आणि त्यानंतर पब्लिक आपण केला पाहिजे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ असा अपलोड अपलोड जर केला तर हळूहळू आपल्या चॅनेलवर व्ह्यूज मित्रांनो वाढतील अशा प्रकारे.
आणि एक टाइम असा येणार आपल्या चॅनेलवरचा व्ह्यूज वाढल्याच्या नंतर YouTube आपल्या चॅनलचे इम्प्रेशन लोकांकडे पाठवते आणि हळूहळू इम्प्रेशन सुद्धा वाढल्याच्या नंतर YouTube आपला व्हिडिओ रिकमेंड करू शकते. रिकमेंड केल्याच्या नंतर म्हणजे जास्तीत जास्त लोकांकडे पाठवते आणि जास्तीत जास्त जेव्हा लोकांकडे YouTube आपला व्हिडिओ पाठवते तेव्हा आपला चॅनेल ग्रो झाल्याशिवाय राहणार नाही. तर YouTube मधून YouTube recommendation मधून सुद्धा आपल्याला व्ह्यू मिळू शकतात, ब्राउज मधून सुद्धा मिळू शकतात आणि सर्च मधून सुद्धा आपल्याला व्ह्यूज मिळू शकतात. तर मित्रांनो, दोन तीन प्रकारे आपल्या व्हिडिओवर व्ह्यूज येऊ शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण व्हिडिओ जेव्हा अपलोड करू तेव्हा खरोखर आपले चॅनेल ग्रो झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की आपला व्हिडिओ व्हायरलच झाला नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो की सगळेच व्हिडिओ हे व्हायरल होत नाही, सगळेच व्हिडिओ हे ग्रो होत नाही. काही व्हिडिओ आपले हळूहळू हळूहळू हळू डाऊन सुद्धा जाऊ शकतात. तर सगळेच व्हिडिओ व्हायरल होत नाही याचा अर्थ असा की लक बाय चान्स एखादा व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो. त्यासाठी एक तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो मित्रांनो, की आपण जेव्हा क्रिकेट खेळतो तर क्रिकेट खेळणारे सगळेच प्लेयर सिक्स मारत नाहीत, तर एखादाच असा असतो तो सिक्स मारतो, परंतु सिक्स मारण्याचा धोका खूप असतो, कारण सिक्स मारल्याच्या नंतर जेव्हा जर कॅच झाला तर तो प्लेयर आउट होऊ शकतो. म्हणून त्यासाठी काही प्लेयर हे काय करतात, ग्राउंडवर थांबलेले असतात, एक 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 दोन दोन तीन तीन असे रन स्कोर वाढवत असतात. म्हणजेच मित्रांनो, त्यांच्यावरचं बर्डन सुद्धा कमी होते, आपला स्कोर सुद्धा वाढत जातो आणि जर मौका भेटला तर आपण सिक्स सुद्धा नंतर मारू शकतो. तर मित्रांनो, असंच या ठिकाणी आपल्या व्हिडिओचे सुद्धा असते. एखाद्या वेळेस एखादा व्हिडिओ व्हायरल होतो, आपला टायटल थंबनेल हे जर व्यवस्थित असेल तर व्हायरल होऊ शकतो, नाही तर थोडे थोडे व्ह्यू जरी आले तर थोड्या थोड्या व्ह्यूजमुळे, थोड्या थोड्या वॉच टाइममुळे आपले चॅनेल ग्रो होऊ शकते. त्यानंतर मित्रांनो आले थंबनेलची गोष्ट. थंबनेल सुद्धा आपले अतिशय चांगले पाहिजे. जे काय आपण थंबनेलवर लिहिलेलं आहे ते क्लिअर लोकांना कळलं पाहिजे, क्लिअर लोकांना दिसलं पाहिजे, समजलं पाहिजे की या थंबनेलवरून आपल्या व्हिडिओमध्ये काय आहे. तर हे थंबनेल सुद्धा चांगलं पाहिजे आणि थंबनेलवर आपला एक फोटो सुद्धा आपण लावला पाहिजे. बिना फोटोचे थंबनेल आता चालणार नाही. तर मित्रांनो, थंबनेलवर आपला एक फोटो सुद्धा लावला पाहिजे आणि थंबनेल जर चांगले असेल तर कुठलेही व्ह्युअर्स थंबनेल बघताच त्यावर क्लिक करतात आणि क्लिक केल्याच्या नंतर कमीत कमी आपल्या चॅनलवर ते एक ते दीड दोन मिनिटं तरी थांबवू शकतात. म्हणून मित्रांनो, हे असे व्हिडिओ अपलोड करताना सुरुवातीला तुम्ही व्ह्युअर्सना हुक लावा, आपल्या व्हिडिओवर हुक लावा की मित्रांनो हा व्हिडिओ खूप चांगला होणार आहे, या व्हिडिओतून तुम्हाला बरीच काही चांगली माहिती मिळणार आहे आणि हा व्हिडिओ आपण अपलोड कसा करायचा अशा प्रकारे हुक लावा, जेणेकरून हे जे व्ह्युअर्स आहेत आपल्या व्हिडिओवर दोन ते तीन मिनिटं थांबू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे या चार पाच गोष्टी आपण जर आपल्या व्हिडिओवर व्यवस्थित जर लावल्या तर आपण आपला व्हिडिओ व्यवस्थित अपलोड करू शकतो. तर मित्रांनो, हे YouTubeवर video upload करण्याची एक पद्धत कशी आहे किंवा महत्वाची पद्धत कोणती किंवा व्हिडिओ आपण अपलोड कसा करू शकतो याबद्दल जर कुणाची काही शंका असेल तर कमेंट जरूर करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा एकदा भेटू आपण. तोपर्यंत बाय बाय.